श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहेत माघ पौर्णिमा. माघ महिन्यामध्ये ही पौर्णिमा येते म्हणून तिला माघी पौर्णिमा, माघ पौर्णिमा किंवा बत्तीसी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. या माघ पौर्णिमेला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा जे काही दान करत असतो तर त्याचं आपल्याला बत्तीस पटीने फळ मिळत असतं, म्हणून या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असे म्हणतात. या माघ पौर्णिमेचा प्रारंभ एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा एक फेब्रुवारीला उद्या रविवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ तिथी मानली जाते. या दिवशी गंगा स्नान, दान आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतो, तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्याने बत्तीस पटीने फळ मिळणार तर आहे, पण यासोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात भगवान श्रीहरी विष्णू पवित्र गंगेमध्ये, तीर्थक्षेत्री, नद्यांमध्ये वास्तव्य करत असतात आणि म्हणून या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद हे प्राप्त होतात आणि यामुळे आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता ही राहत नाही, तसेच सर्व मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच हे स्नान केल्याने सात जन्माची पापे धुवून जातात असे देखील मानले जाते. सोबतच या स्नानाने रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते आणि सुख समृद्धी मिळत असते. आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात, परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होतील.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा हे जे स्नान आहे तर हे आपल्याला रविवारी सकाळी करायचे आहेत. रविवारी माघ पौर्णिमा आहे, तर या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असल्यामुळे हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे. जर रविवारी तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीही चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि खास करून या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपात वास्तव्य करत असतात. तसेच ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या माघ पौर्णिमेला पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच सहा वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, या माघ पौर्णिमेला अनेक जण दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात आणि म्हणून तुम्ही सुद्धा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहे तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहेत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान पवित्र तीर्थक्षेत्री किंवा गंगेवरती जाऊनच करण्याचा प्रयत्न करा. कारण असे मानले जाते की या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवता स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि म्हणून या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमा ही आपल्या स्नानासाठी सर्वात मोठी संधी आहे. हे स्नान केले तर आपले शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. आणि जर तुम्ही माघ पौर्णिमेला हे स्नान केले नाही तर असा पुन्हा योग येण्यासाठी तुम्हाला पुढच्या एक वर्ष वाट पाहावी लागते. माघ पौर्णिमेला अंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकून स्नान केल्याने सात जन्मांच्या कळत न कळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की या दिवशी स्वर्ग लोकातून देव पृथ्वीवरती येतात आणि मानवी रूपात पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्याने ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे किंवा मानसिक अस्वस्थ आहे, पितृदोष आहे, त्यांनी हे स्नान या दिवशी आवर्जून करावं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी एक वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला अंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने तो आपल्याकडून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही माघ पौर्णिमेला केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा गुप्त शत्रू आहे तो मला माहीत नाही परंतु तुमच्यावर तो गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी, समस्या येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर हा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपले शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होत असतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. या स्नानाने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती सुद्धा नष्ट होते. आणि असे म्हटले जाते की हे स्नान केल्याने या स्नानाचा प्रभाव वर्षभर आपल्यावरती राहत असतो. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल ते तुम्ही टाकलं तरीही चालेल, ते नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे फक्त पंधरा रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते तर ती तुम्हाला आणायची आहे आणि एक चमचाभर तुम्हाला गंगाजल हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण गंगाजल टाकून या दिवशी स्नान केले तर पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान केल्याचे फळ मिळत असते आणि म्हणून आपण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊ शकत नाही, परंतु घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे नक्कीच टाकू शकतो. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. बघा, या माघ पौर्णिमेला तिळाला खूप महत्त्व आहे. जर या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणून चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. यासोबतच आपल्याला एक चमचाभर दूध सुद्धा टाकायचं आहे.
या दिवशी आंघोळीच्या पाण्यात दूध टाकून स्नान केल्याने मानसिक शांतता मिळते आणि चंद्रदेव हे प्रसन्न होतात, कारण दूध हे चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमा म्हटल्यानंतर ना चंद्राचं विशेष महत्त्व असतं. आणि यासोबतच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहेत. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करत असताना तुम्हाला गंगा, यमुना, गोदावरी इत्यादी पवित्र नद्यांचं स्मरण करायचं आहे आणि हे स्मरण करत करत तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणे सर्वात फलदायी मानले जाते. म्हणून शक्य असेल तर त्याच वेळेमध्ये स्नान करा. ते नाही शक्य झाले तर मग तुम्ही जेव्हा स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. आता स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला पितरांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करत पितरांना हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण ही पौर्णिमा जितकी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित आहे तेवढीच आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारखे विधी सुद्धा केले जातात. आणि जेव्हा आपल्यावरती पितृ प्रसन्न असतात तेव्हाच देवी देवता प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला पितरांना हे जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करा आणि घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दोन कापूरवड्या तुम्हाला नक्की जाळायच्या आहेत. कापूर जो असतो तर तो नकारात्मकता आकर्षित करत असतो आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. म्हणून सकाळी आणि संध्याकाळी कापूर हा तुम्हाला नक्की जाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. यासोबतच या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. ज्या घरामध्ये देवांची उपासना केली जाते, पितरांची सेवा केली जाते, तिथे ते सुख, शांती, समृद्धी प्रदान करत असतात. आणि म्हणून तुम्हाला रात्री चंद्र निघाल्यानंतर चंद्राला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. एक लोटा जल घ्या, त्यामुळे थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, हळद टाकायचे आहेत, कुंकू टाकायचं आहे, यासोबत थोडं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. पंधरा मिनिटं का होईना तुम्हाला चंद्राकडे एकटक पाहायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या कुंडलीतला जो काही चंद्रदोष आहे तर तो सुद्धा दूर होतो. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांनी सुद्धा चंद्रप्रकाशामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं उभे नक्की राहावे, चंद्रदेवाचे दर्शन करावे. यामुळे मुलांची उत्तम प्रगती होत असते.
यासोबतच या दिवशी घरातील स्त्रीने नक्की व्रत करावं. या दिवशी स्त्रियांनी व्रत केलं तर तिच्या मुलाबाळांची प्रगती होते आणि अखंड सौभाग्य प्राप्ती होते. मुलांच्या आरोग्यासंबंधित काही समस्या असतील तर त्या सुद्धा या व्रताने दूर होत असतात. इतकं प्रभावी हे व्रत मानलं जातं आणि म्हणून शक्य असेल तर स्त्रियांनी नक्कीच या माघ पौर्णिमेला व्रत जे आहे तर ते करायचं आहे. दिवसभर व्रत करायचं आहे. संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत तुम्ही सोडू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.